बाभूळगाव नगरपंचायत हद्दीतील घोंगडेबाबा लेआउटमध्ये अनेक समस्या आहेत. त्याकडे येथील नगरसेविका व नगरपंचायत प्रशासन दुर्लक्ष करीत आहेत. त्यामुळे या समस्या सोडविण्यासाठी येथील रहिवासी महिलांनी दिनांक एक जुलै रोजी मुख्याधिकारी यांना निवेदन दिले. घोंगडेबाबा लेआउटमधील नादुरुस्त रस्त्याकडे नगरसेविकेचे दुर्लक्ष असल्यामुळे येथील नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. येथील सोलर लाईटचे नवीन खांब आहेत, त्यांना भेगा पडलेल्या आहेत. या लाईनमधील अगोदरच नालीतील पाण्याचा निचरा योग्य होत नाही, त्यामुळे येथील नागरिकांना दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागतो. या लाईनमधील नागरिकांनी दोन वेळा तक्रार देऊन सुद्धा श्री अशोक अमृतकर ते सौ हेमलता रवींद्र काळे यांच्या घरापर्यंत नाली खोदण्याचे काम करीत आहेत. ते काम तात्काळ थांबवण्यात यावे. त्याचबरोबर पावसाळ्यात पावसाचे पाणी आल्यानंतर सर्व ठिकाणी डबके साचलेले असते आणि नाल्या तुडुंब भरलेले असतात. खुल्या प्लॉटमध्ये पावसाचे पाणी साचल्यामुळे त्या प्लॉटचे रूपांतर तलावात झाले आहे. हे पाणीसुद्धा योग्य दिशेने काढण्यात आले नाही. या सर्व समस्याकडे येथील नगरसेविका दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप महिलांनी केला आहे. त्याचप्रमाणे या समस्यांचे नगरपंचायत प्रशासनाने तात्काळ निवारण करावे अशी मागणी निवेदनातून केली आहे. यावेळी सुनीता खोब्रागडे, वैशाली खोब्रागडे, कुसुम खंडेराव, अफरोज छवारे, किरण खोब्रागडे, हेमलता काळे आदी महिला उपस्थित होत्या.